नमस्कार, मैं सोनाली संतोष तांडेल, हमारे वन INDIA KADAK NEWS में आप सभी का स्वागत है। आ रही है बड़ी खबर हमारे वन INDIA KADAK NEWS के सहयोगी प्रियंका कांबळे, मुंबई महाराष्ट्र से। मुंबई विभागीय राष्ट्रवादी कांग्रेस ओबीसी विभाग के मुंबई अध्यक्ष सम्माननीय श्री बबनराव मदने साहेब, इनके जन्मदिन का उत्साह 22 जनवरी शाम 6 बजे राष्ट्रवादी कांग्रेस मुंबई प्रदेश कार्यालय में बड़ी उत्साह से मनाया गया। इस समारंभ में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कार्याध्यक्ष सम्माननीय श्री शिवाजीराव नलावड़े साहेब जी भी उपस्थित थे।
आइए देखते हैं ये खास रिपोर्ट हमारे वन INDIA KADAK NEWS की सहयोगी प्रियंका कांबले, मुंबई महाराष्ट्र से। मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव मदने साहेब यांच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा 22 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई प्रदेश कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई कार्याध्यक्ष सन्माननीय श्री शिवाजीराव नलावडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने साहेब यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यासाठी मुंबई बँकेच्या संचालिका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुंबई उपाध्यक्षा जयश्रीताई पांचाळ, उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष श्री अजयजी विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई उपाध्यक्ष ताजुद्दीन इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे मुंबई अध्यक्ष श्री बापूसाहेब धुमाळे आवर्जून उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी मयेकर, दक्षिण मुंबई, श्री लल्लन पाल, दक्षिण मध्य मुंबई, श्री नरेशजी पवार, उत्तर मध्य मुंबई, श्री योगेशजी मांजरेकर, ईशान्य मुंबई, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष सौ स्वामिनीताई चव्हाण, श्री महेंद्रभाई साळुंखे, श्री भूषण नागवेकर, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संजय सपकाळ, ईशान्य मुंबई, श्री विशाल संगारे, उत्तर मुंबई, श्री दिवाकर करकेरा, श्री चेतन तोंडवलकर, दक्षिण मुंबई, जिल्हा सचिव परवेज शेख, दक्षिण मध्य मुंबई, बेसिकचे मुंबई पदाधिकारी मिलिंद यवतकर, श्रीधर पुजारी, अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष श्री दशरथ कुराडे, घाटकोपर पश्चिम तालुका अध्यक्ष श्री हिराचंद सूर्यवंशी, मानखुर्द शिवाजीनगर तालुका अध्यक्ष शाहिद भाई शेख, गोरेगाव तालुका अध्यक्ष श्री प्रवीण रांगळे, श्री राजेश्वर शिंदे, वार्ड अध्यक्ष 58, श्री झुबेर सय्यद, वार्ड अध्यक्ष 51, तसेच ओबीसीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट एकनाथ चव्हाण कुलाबा, गोविंद चकोर मलबार हिल, मुनशीर शेख धारावी, गोविंद पाल सायन कोळीवाडा, सचिन धामस्कर चेंबूर आणि ओबीसी महिला पदाधिकारी या मान्यवरांच्या उपस्थितीत मुंबई ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने साहेब यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. आपला भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, मुंबई उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग.
देश दुनिया की खबरों के लिए जुड़े रहिए वन INDIA KADAK NEWS के साथ। धन्यवाद।